नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण अतिशय सुंदर चविष्ट दालच्याची रेसिपी. यासाठी मी कुकरचं भांडं घेतले, दुधी भोपळ्याचे काप घेतलेले आहेत, सालं काढून टाकायचे आणि मोठे तुकडे करून घ्यायचे. समप्रमाणात घेऊया मसूर डाळ आणि तूर डाळ. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मूग डाळसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता, पण या दोन डाळी अतिशय चविष्ट बनवतात दालचा. स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्यांनी आणि तिसऱ्या पाण्यात डाळ भिजवायची आहे. चवीप्रमाणे एक चमचा हळद टाकली आहे, मीठसुद्धा टाकूया आणि दुधी भोपळ्यावर सुद्धा थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे दुधी भोपळा पाणचट लागत नाही, टेस्ट छान येते. याबरोबर शेवग्याच्या शेंगासुद्धा मी नंतर टाकून घेणार आहे. दुधी भोपळा कापल्यानंतर टेस्ट करून बघा, कडवट लागला तर फेकून द्या, चवीला जर तो गोडसर असला तरच बनवायला घ्या. चमचाभर तेलसुद्धा मी डाळीत टाकलेलं आहे आणि चार पाच शिट्ट्या देऊन कुकर लावून तयार आहे. फोडणी बघूया. तेल तापवून घेतले एक चमचा, त्यावर हिंग आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. खमंग सुंदर सुगंध येतोय. आता त्यामध्ये टोमॅटोचे काप टाकूया. टोमॅटोमुळं दालच्याला एक छान विशेष चव येते. टोमॅटो स्किप अजिबात करू नका. सॉफ्ट होईपर्यंत टोमॅटो आपल्याला फोडणीत परतून घ्यायचा आहे. थोडेसे कांद्याचे कापसुद्धा टाकूया. आलं लसूण पेस्ट टाकायची एक चमचा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला टाकलाय मी. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी टाकायची आहे. सगळं व्यवस्थित एकजीव परतून घेऊया. अतिशय सुंदर फोडणी झालेली आहे दालच्याची. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप स्वादिष्ट बनते. छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी दालचा नक्की ट्राय करा. हव्या त्या प्रमाणात डाळ टाकून घ्यायची. फोडणीत आता डाळ अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. याआधी आपल्या चॅनेलवर बुऱ्हाणपुरी डाळ, पंचमेल दाल आणि दाक्षिणात्य सांबर, त्याचबरोबर दाल मखनी, नरम पकोड्यांची कढी पकोडा अशा सुंदर रेसिपीज अपलोड आहेत, नक्की व्हिजिट करा. डाळीमध्ये आता मी दुधी भोपळा आणि शेवगा टाकून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर आणि दाटसर दालचा तयार आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे.
अशाच नवनवीन सुंदर रेसिपींसाठी रेसिपी सफर नक्की फॉलो करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिजिट करत राहा, शेअर करत राहा रेसिपी. दालचा दाटसरच असतो, त्यामुळं खूप पाणी टाकायचं नाही आहे, थोडंसंच पाणी मिक्स केलं आहे मी. आता एक छान उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर मिक्स करूया. खूपच सुंदर आणि चविष्ट दालचा तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि इतर रेसिपीजसुद्धा नक्की व्हिजिट करा. आता आपण सर्व करून घेऊया. गरम गरम दालचा तुम्ही भाताबरोबर किंवा मेथी पराठ्याबरोबर खाऊ शकता. मेथी पराठ्याची रेसिपी लवकरच आपल्या चॅनेलवर अपलोड होणार आहे, त्यासाठी रेसिपी सफर फॉलो करत राहा. याच्याबरोबर तुम्ही कढी पकोड्याचा बेत करू शकता. कढी पकोड्याची रेसिपी आपल्या चॅनेलवर ऑलरेडी अपलोड आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.